ॲडव्हान्स मेडिटेशन कोर्स कशासाठी? आपला असा अनुभव आहे, एकतर मनशांती मिळत नाही आणि मिळाली तरी ती फार काळ टिकत नाही. काहीतरी घडतं, कोणीतरी काहीतरी बोलतं, चांगलं वागत नाही, आपल्या मनाप्रमाणे वागत नाही, आपल्या हातून काहीतरी चुकीचं घडतं. एवढंच कशाला, नुसता एखादा वाईट विचार जरी मनात आला ना तरी तो सुद्धा आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. काही जुन्या आठवणी सतत पाठलाग करतात. थोडंसं कुठंतरी बरं वाटतंय असं म्हणावं आणि तेवढ्यातच आपल्याला अशांत करणारा, अस्वस्थ करणारा दुसरा विषय येऊन समोर उभा राहतो. मनशांती आपल्यापासून हिरावून घेणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अशा एकूण मिळून 21 गोष्टी आहेत. या पुढील 21 दिवसात आपण एक एक गोष्ट समजू आणि या सर्व 21 बाबतीत आपल्या मनाला सामर्थ्य आणि शुद्धी मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि या प्रकारे आपल्याला मनशांती मिळवता येईल आणि मनशांती टिकवता येईल. असं म्हणतात, कुठलीही नवीन सवय आपल्याला आपल्या अस्तित्वात रुजवण्यासाठी 3 आठवड्यांचा सराव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मनशांती मिळवणं आणि मनशांती टिकवणं यासाठीच 21 दिवसांचा हा ध्यान अभ्यास आणि सराव करून घेतला जातो. आनापान सती ध्यान ही एक जगप्रसिद्ध ध्यान पद्धती आहे आणि मनशांती ध्यान सत्र या 21 दिवसांच्या ॲडव्हान्स मेडिटेशन कोर्समध्ये आपण नेमक्या याच पद्धतीचा अभ्यास करणार आहोत, सराव करणार आहोत. 21 दिवस रोज अर्धा पाऊण तासाचा वेळ यासाठी देणं अपेक्षित आहे आणि तेव्हाच आपण आपलं उद्देश गाठू शकू. आपला अविरत चालू असलेला श्वास पहा. आपल्या जन्मापासून आजपर्यंत या श्वासाने आपल्याला जीवन ऊर्जा दिली, आपल्यात खेळवली. हा श्वास आपोआप आहे.
यासाठी आपल्याला काहीच करावं लागत नाही. आणि जर हा श्वास आपण खऱ्या अर्थानं जाणला तर आपण खऱ्या अर्थानं मनशांती मिळवू शकू, मनशांती टिकवू शकू. 21 दिवसांच्या ॲडव्हान्स मेडिटेशन कोर्समध्ये आनापानसती ध्यानाचा नियमित अभ्यास आणि सराव आपण शिकू. ज्या साधकांनी हा कोर्स 2-3 महिन्या अगोदर केला असेल त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा ग्रुप बरोबर हा कोर्स करायला काहीच हरकत नाही. एक गोष्ट नीट लक्षात घ्या, मनशांती एका गझलीप्रमाणे आहे. बघा, गझलीचा अर्थ जसा पहिल्या वेळेला लक्षात येतो ना, दुसऱ्या वेळेला तोच अर्थ अधिक खोल झालेला असतो, अधिक व्यापक झालेला असतो, अधिक वेगळ्या पद्धतीने समजून येतो. सर्वांना एक नम्र विनंती, कोर्स करताना पूर्ण विश्वासाने करा, मनपूर्वक करा, निश्चितच लाभ होईल. हा कोर्स निशुल्क आहे. सराव साहित्य, ऑडिओ व्हिडिओचे चार्जेस भरावयाचे आहेत. या कोर्सविषयी संपूर्ण माहिती पुढील मेसेजद्वारे देत आहे. इच्छुकांनी भरपूर लाभ घ्यावा. आपला नम्र ध्यान शिक्षक अजय जोगळेकर.